कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सुखकरता दुःखहरता वार्ता विघ्नाचे नुर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे सर्वांगे सुंदर उठे दोराचे कंठे जके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना कामना पुरते. जय देव जय देव रत्ना खचित परा तुझ गौरी कुमारा चंदनाचे ओटे कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा ऋणझुणते पुरे चरणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना कामना पुरते. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ तुंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना कामना पुरते. जय देव जय देव नाना परिमळ दुर्वा सेंदुर समीपदरे लाडू मोदक अन्न परिपूरित पात्रे ऐसे पूजन केल्या बीजाक्षर मंत्रे अष्टै सिद्धि नवनिधि देसी क्षण मात्रे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती तुझे गुणवर्णाया मज कैजे स्फुरते. जय देव जय देव तुझे ध्यान निरंतर जे कोणी करीते त्यांचे सकल हे पापे विघ्ने हे हरते. वाजे वारण शिविका सेवक सुत युवते सर्व हे पाहुनी अंते भवसागर तरते. जय देव जय देव जय मंगलमूर्ती
ओ श्री मंगलमूर्ती
तुझे गुणवर्णाया मज कैजे स्फुरते. जय देव जय देव शरणागत सर्वस्वे भजते तव चरणे कीर्ती दयांचे राहे जोवर शशितरणे त्रैलोके ते विजयी अद्भुत हे करणे गोसावी नंदना रतनाम स्मरणे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
तुझे गुण वर्णाया मज कैचे स्फुरते जय देव जय देव. शेंदूर लाल चढायो अच्छा गजमुख को दोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को महिमा कहे न जाए लागत हो पद को. जय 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 गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धि दासे संकट को वैरे विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारे कोटि सूरज प्रकाश ऐसे छवि तेरे गंडस्थल मद मस्तक झूले बिहारे. जय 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 गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे संतति संपत्ति सब हे भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे गोसावी नंदन निशिदिन गुण गावे. जय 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 गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. लवधवते विक्राळा ब्रह्मांडे माळा विजय कंठ काळा त्रिनेत्रे ज्वाळा लावण्य सुंदर मस्तके भाळा ते सुनया जळ निर्मळ वाहे धुळजोळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरदे ओ वाळू भावरदे ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयने वेचाळा अर्धांगे पार्वते सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण कंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरदे ओ वाळू भावरदे ओ वाळू तुझ कर्पूर गौरा.
जय देव जय देव.
दैवे दैत्य सागर मंथन भय गेले त्या माझे अवचेत हलाल ते उठले ते सुरपणे प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरदे ओ वाळू भावरदे ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवर धर सुंदर मदनारे पंचानन मन मोहन मुनिजन सुखकारे शतकोटीचे प्रीत वाचे उच्चारे रघुकुल तिलक राम दासांतरे. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा.
आरती ओ वाळू भावरते ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारे तुझ विण संसारे अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारे वारे वारे जन्मा मरणा वारे वारे पडिलो वाता संकटने वारे. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवने पाहता तुझा ऐसे नाही चारे शमले परंतु न बोलवे काही चाहे विवाद करिता पडिलो प्रवाहे ते तो भक्ता लागे पावसी लवलाहे. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होते निजदासा क्लेशापासून सोडे तोडे भवपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा नरहरि तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी
माझे माऊली
ये यो विठ्ठले माझे माऊली निद्रावरे करा निद्रावरे करा
ठेवणे वाट मे पाहे
विठोबा वाट मे पाहे. ये यो विठ्ठले माझे माऊली ये यो विठ्ठले माझे माऊली आलिया गेलिया हाते धाडे निरोप आलिया गेलिया हाते धाडे निरोप. पंढरपुरे आहे पंढरपुरे आहे माझा माय बाप हो माझा माय बाप. ये यो विठ्ठले माझे माऊली ये यो विठ्ठले माझे माऊली. पिवळा पीतांबर कैसा गगने झळकला पिवळा पीतांबर कैसा गगने झळकला गरुडावर बैसोने गरुडावर बैसोने माझा कैवारे आला माझा कैवारे आला.
हो
ये यो विठ्ठले माझे माऊली ये यो विठ्ठले माऊली विठोबाचे राजा नित्य दीपवाळी, विठोबाचे राजा नित्य दीपवाळी.
पंढरपुरे
विष्णुदास नामा जेवे भावे ओवाळे,
हो जेवे भावे ओवाळे.
ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये. घालेन लोटांगण वंदेन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या
द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं
रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. विघ्न विनाशक मंगल मूर्ती मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा.
मोरया,
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हे जयाता.
जय
जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे
सद्गुरु पाय दोन्ही.
मोरया मोरया मे बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरावा तू घाल पोटी. कैलास राणा शिवचंद्र मोळे, फणींद्र माथा भृकुटी झळाळे. कारुण्य सिंधू भवदुःखहारे, तुझ वीण शंभो मज कोण तारे. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाते, वसिष्ठा परे ज्ञान योगेश्वराचे. कवे वाल्मिका सारिखा मान्यायचा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसादनम्। ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्मान् प्रथमान्यासन्न ते हनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः।
देवासानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनागं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः।
ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे।
नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् काम काम यमय्या
समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः।
महाराजाय नमः।
ॐ स्वस्ति।
ॐ
साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेढ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्याये स्यात्।
स्वराज्यं वैराज्यं पारमेढ्यं समन्तपर्याय स्यात् सार्वभौमः सार्वायुषान्
सार्वभौमः सार्वायुष आन्तादा परार्धाद पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराळिते तदत्पेश श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसनगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैते।
आवेग्यतस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैते।
ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। गणपति बप्पा मंगलमूर्ति।